श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, तीन दिवसीय व्यंकटेश स्त्रोत आपण कशा पद्धतीने ही सेवा करायची याचबद्दल अगदी आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, काही भक्त ही जी सेवा आहे ती एकवीस दिवसाची सुद्धा करतात, कोणी तीन दिवसाची सुद्धा करतात. आता व्यंकटेश स्त्रोत एकवीस वाचन पूर्ण होतं आणि तीन दिवसाच्या पारायणाचा उपयोग अनेक लोक संततीसाठी, धनवृद्धीसाठी, रोगनिवारणासाठी, मानसिक शांततेसाठी आणि घरातल्या अडचणी दूर करण्यासाठी करतात. त्यामुळेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी पारायणाची पूर्ण पद्धत, संकल्प, नियम, वेळ आणि पारायण पूर्ण झाल्यावर काय करायचं हे सगळं अगदी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. बघा, व्यंकटेश स्त्रोत म्हणजे नेमकं काय? हे श्री व्यंकटेश म्हणजेच विष्णू अवतार यांचं मराठी स्त्रोत आहे, जे देवीदास यांनी रचलेलं आहे. हे एकशे सहा ओव्या असलेलं स्त्रोत आहे आणि परंपरेनुसार असं मानलं जातं की या स्त्रोताचं नियमित पठण केल्याने इच्छापूर्ती होते. एकवीस मंडळ म्हणजेच एकवीस वेळा वाचन एकवीस दिवसात केलं तर लवकर आपल्याला कृपा अनुभवायला मिळते. पण प्रत्येकाला एकवीस दिवस इतकं मोठं पारायण करणं शक्य होत नाही. घरात आपल्या प्रत्येकाच्या संसारिक आपण म्हटल्यानंतर आपल्या जबाबदाऱ्या आल्याच मग आपल्याला, तसेच वेळेच्या अभावी अडचणी म्हणून अनेक भक्त तीन दिवसाचंच पारायण करतात आणि तीन दिवसात जर आपण सात वेळा वाचन केलं तर एकूण एकवीस वाचन पूर्ण होतं. म्हणजेच तीन दिवसात आपण एकवीस वेळा स्त्रोत पूर्ण करतो. आता तुम्हाला कदाचित प्रश्न पडेल, तीन दिवसात आणि सात वेळा हे समजा वाचन केलं तर एकूण एकवीस वाचन पूर्ण होतं. म्हणजेच तीन दिवसात आपण एकवीस वेळा स्त्रोत पूर्ण करतो. आता सगळ्यात महत्त्वाचं येतं, तीन दिवसात सात वेळा म्हणजे किती वेळ लागतो? तर एका वाचनाला, आता ते ज्याच्या त्याच्या वाचनाच्या पद्धतीनुसार आहे बघा, साधारण पंधरा ते वीस मिनिटं लागतात. त्यामुळे सात वेळा वाचायला दोन ते तीन तास लागू शकतात. आणि म्हणूनच हे पारायण एकाच वेळेत करायचं की दिवसभरात विभागून करायचं हेच तर आपण आज ठरवणार आहोत. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा देव वेळ पाहत नाही बरं, तो आपली श्रद्धा पाहतो. आता आपण पारायण सुरू करण्यासाठी कोणता दिवस निवडायचा ते पाहूया. परंपरेनुसार हे पारायण गुरुवार, एकादशी, अष्टमी किंवा पौर्णिमा या दिवशी सुरू करणं शुभ मानलं जातं. तुम्ही यापैकी कुठल्याही दिवशी सुरू करा आणि एकदा सुरू केलं की तीन दिवस सलग पूर्ण करा, मध्ये खंड पडू देऊ नका. पारायणाचा प्रभाव नियमिततेत असतो. आपण आप पारायणाची तयारी समजून घेऊया. दररोज पारायण सुरू करण्याआधी शक्य असेल तर आंघोळ करून स्वच्छ वस्त्र घाला, मग पूर्वेकडे तोंड करून बसा, निळं पांढरं आसन घ्या, समोर श्री व्यंकटेशाची मूर्ती किंवा फोटो ठेवा, एक छोटा दीप लावा, फुल अर्पण करा आणि मन शांत करून एक मिनिट डोळे बंद करून प्रार्थना करा. ही छोटीशी तयारी तुमच्या मनाला एकाग्र करते आणि पारायणात मन गुंततं. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे संकल्प करणं. संकल्पाशिवाय आपण वाचतो, पण संकल्पामुळे त्या वाचनाला दिशा मिळते. संकल्प मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय. आता तुमचं नाव, इच्छा, कामना. आता श्री व्यंकटेश स्तोत्रस्य म्हणजे पारायण करिष्ये, इथे तुम्ही तुमचं नाव घ्या, तुमची इच्छा मनात स्पष्ट ठेवा आणि संख्या म्हणजे आता तीन दिवस असंच सांगा आणि मग संत गतीने स्पष्ट उच्चारांनी वाचन सुरू करा. पारायण करताना काही नियम आहेत बघा. हे नियम पाळले तर पारायणाचा परिणाम अधिक चांगला अनुभवायला मिळतो. या तीन दिवसात शक्य असेल तर मांसाहार, मद्यपान टाळा, खोटं बोलणं, राग, वाद, कोणाशी भांडण हे शक्य तितकं टाळा. शक्य असेल तर ब्रह्मचर्य पाळा आणि मन शांत ठेवा. देवाच्या कृपेचा मार्ग हा शुद्ध मनातूनच उघडतो. आणि स्त्रियांसाठी परंपरेनुसार एक नियम सांगितला जातो की मासिक पाळीच्या काळात पारायण थांबवावं आणि नंतर पुन्हा सुरू करावं. आता आपण तीन दिवसाचं पारायण नेमकं कसं करायचं ते समजून घेऊया. दिवस पहिला व्यंकटेश स्त्रोत सात वेळा वाचा, दिवस दुसरा व्यंकटेश स्त्रोत सात वेळा वाचा, दिवस तिसरा व्यंकटेश स्त्रोत सात वेळा वाचा. म्हणजेच सात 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 एकवीस वेळा वाचन पूर्ण होतो. हीच तीन दिवसाच्या पारायणाची खरी शक्ती आहे, कारण एकवीस वाचन पूर्ण होतं. आणि म्हणूनच अनेक लोक म्हणतात की तीन दिवसाचं पारायण हे एकवीस दिवसाच्या पारायणाचं संक्षिप्त रूप आहे. आता काही जण असं सुद्धा विचारतील, हे वाचन सकाळीच करायचं का? तर नाही.
तुम्ही तुमच्या सोयीनुसार सकाळी पाच ते आठ या वेळेत करू शकता किंवा रात्री नऊ ते बारा या वेळेत करू शकता. काही लोक रात्री बारा वाजता करतात, पण एकदा वेळ ठरवली की तीन दिवस तीच वेळ पाळा. आणि जर सात वेळा एकाच वेळी शक्य नसेल तर तुम्ही दिवसात विभागून करू शकता. सकाळी तीन वेळा, दुपारी दोन वेळा आणि रात्री दोन वेळा. पण दिवस संपेपर्यंत सात वेळा पूर्ण व्हायलाच हवं. तिसऱ्या दिवशी पारायण पूर्ण झाल्यावर काय करायचं? आता तिसऱ्या दिवशी शेवटचं वाचन पूर्ण झाल्यावर देवाला नैवेद्य दाखवायचा, गोड फळं, खीर किंवा तुमच्या घरात जे शक्य असेल ते. मग देवाच्या मनापासून आभार माना आणि प्रार्थना करा, प्रभू मी माझ्या क्षमतेनुसार हे पारायण पूर्ण केलं, आता तुमच्या कृपेने माझ्या आयुष्यात योग्य मार्ग दाखवा, माझ्या संकटावर उपाय करा आणि माझी इच्छा योग्य असेल तर पूर्ण करा. अशी नम्र विनंती प्रार्थना करायची आणि शक्य असेल तर एक गरीब किंवा गरजू व्यक्तीला अन्न किंवा दक्षिणा द्या, कारण दान हे पारायणाची पूर्णता मानली जाते. आणि शेवटी घरात श्री व्यंकटेश नावाचा जप अकरा वेळा करा. इतकं केलं तरी पारायण पूर्ण होतं. आता मी तुम्हाला एक महत्त्वाचीच गोष्ट सांगणार आहे. पारायणाचा खरा प्रभाव हा फक्त शब्दात नाही तर श्रद्धेत आहे. कारण काही लोक एकवीस वेळा वाचतात पण मन दुसरीकडे असतं आणि काही लोक फक्त एकदाच वाचतात पण डोळ्यात पाणी येतं, मन भरून येतं आणि देव लगेच कृपा करतो. म्हणून तुम्ही जेव्हा वाचन कराल तेव्हा मन शांत ठेवा, शब्द स्पष्ट बोला आणि अर्थ समजून वाचा. कारण जेव्हा आपण अर्थ समजून वाचतो तेव्हा स्त्रोतातली शक्ती आपल्या मनात उतरते. आणि हेच कारण आहे की अनेक लोकांच्या जीवनात व्यंकटेश स्तोत्रामुळे बदल घडले आहेत. काही लोक म्हणतात घरातला ताण कमी झाला, काही म्हणतात नोकरीत अडचण होती ती सुटली, काही म्हणतात आजारपण कमी झालं, काही म्हणतात मनोकामना पूर्ण झाली. हे अनुभव बघा तेव्हाच येतात जेव्हा आपण पारायण नियमाने आणि श्रद्धेने करतो. आता शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगते, जर तुमच्या आयुष्यात कोणतीही अडचण असेल, संकट असेल किंवा मन खूप थकलं असेल तर तीन दिवसाचं तुम्ही व्यंकटेश स्त्रोत पारायण नक्की करून बघा. पण ते करताना अर्धवट नाही बरं, मध्येच सोडायचं नाही. देवाची परीक्षा ही आपल्या संयमाची असते. आणि जेव्हा आपण तीन दिवस नियमाने पारायण पूर्ण करतो तेव्हा मनात एक वेगळीच ताकद निर्माण होते आणि त्याच ताकदीवर देवाची कृपा उतरते. आता मी तुम्हाला सांगणार आहे या तीन दिवसाच्या पारायणात कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत. कारण बघा, अनेक भक्त पारायण सुरू करतात पण छोट्या छोट्या चुका झाल्यामुळे त्यांना अपेक्षित परिणाम मिळत नाही. आणि मग ते म्हणतात मी पारायण केलं तरी काहीच फरक पडला नाही. पण भक्तांनो, फरक पडतो. फक्त आपली पद्धत आणि शिस्त योग्य असायला हवी. सर्वात मोठी चूक संकल्प न करता वाचन. संकल्प म्हणजे देवाला सांगणं, प्रभू हे मी तुमच्यासाठी आणि माझ्या इच्छेसाठी करते. जर संकल्प नसेल तर वाचन होतं पण दिशाहीन होतं. म्हणून संकल्प एकदा तरी करा आणि तीन दिवस रोज वाचन सुरू करण्याआधी मनात संकल्प आठवा.
वाचन करताना घाई ही मोठी चूक आहे. काही लोक सात वेळा करायचं म्हणून अगदी वेगात वेगात वाचतात, पण स्त्रोत हे स्पर्धा नाही. स्त्रोत म्हणजे भाव. तुम्ही हळू, स्पष्ट, शांत वाचा. उच्चार चुकले तरी चालतील, पण भाव चुकू देऊ नका. फोन हातात घेऊन पारायण शक्यतो टाळा. आजकाल बरेच लोक मोबाईलवरच स्त्रोत वाचतात, हे चुकीचं नाही, पण मोबाईलवर नोटिफिकेशन, कॉल, मेसेज, रील्समुळे मन आपलं विचलित होतं. म्हणून शक्य असेल तर मोबाईल अगदी बंद करा, म्हणजे एअरप्लेन मोडवर ठेवा आणि पुस्तक प्रिंट काढून ठेवा. कारण पारायणाचा प्रभाव एकाग्रतेवर खूप अवलंबून असतो. तीन दिवसात मध्येच खंड पडणे ही सगळ्यात कॉमन चूक आहे. पहिला दिवस छान होतो, दुसरा दिवस काम वाढतं, तिसऱ्या दिवशी पारायण राहून जातं. तीन दिवसाचं पारायण सतत सलग पूर्ण केलं पाहिजे. जर खंड पडला तर तुम्ही पुन्हा पहिल्या दिवसापासून सुरू करा. सात वाचन पूर्ण न करता झोपणे. काही भक्त म्हणतात आज सहा वेळा झालं, उद्या आठ वेळा करू. असं करू नका, कारण पारायणाची शक्ती दिवसाच्या गणनेत असते. प्रत्येक दिवसाला सात वाचन पूर्णच हवं. पारायण करताना नकारात्मक बोलणं, तीन दिवसात राग, वाद, कटू शब्द, शिव्या, कुणाला दुखावणं हे शक्यतो टाळा. कारण पारायणाचा उद्देश आहे मन शुद्ध करणं. तुम्ही बाहेरून वाचता आणि आतून मन अशांत असेल तर कृपा येण्यास वेळ लागतो. खूप मोठी इच्छा मनात ठेवून दबाव घेणे. काही भक्त पारायण सुरू करताना मनात प्रचंड म्हणजे एक वेगळंच असा दबाव घेतात. माझं काम तीन दिवसात झालंच पाहिजे, देव तुमची वेळ नाही, तुमची श्रद्धा पाहतो, तुमची इच्छा ठेवा पण देवावर सोपवा. कधी कधी देव कृपा लगेच करतो आणि कधी कधी आधी मार्ग साफ करतो. पारायणानंतर लगेच चमत्कार शोधणं हा भाग फार महत्वाचा आहे. काही लोक पारायण पूर्ण केल्यावर लगेच म्हणतात काहीच घडलं नाही, पण देवाचा बदल पहिले आतून सुरू होतो. मन शांत होतं, विचार बदलतात, आत्मविश्वास वाढतो, नकारात्मकता कमी होते आणि मग हळूहळू परिस्थिती बदलते. आसन, दिशा, वेळ याबाबत अतिभीती. काही भक्त खूप घाबरतात, पूर्वेकडेच बसलं नाही तर दोष लागेल का, आसन नसेल तर पारायणाचं फळ मिळणार नाही का. इतका ताण घेऊ नका हो. स्वच्छ जागा, शांत मन, श्रद्धा या तीन गोष्टी असल्या की देव ऐकणारच आणि पारायण बी पूर्ण होणार. पारायण चालू असताना इतरांना कमी लेखणं. काही लोक पारायण सुरू केल्यावर म्हणतात मी पारायण करतो, तुम्ही काहीच करत नाही. देवाला अहंकार अजिबात आवडत नाही. पारायण केल्यावर मन नम्र व्हायला हवं. पारायण करताना तीन दिवस एक खास उपाय बघा, एक छोटासा उपाय. तीन दिवस पारायण सुरू असताना दररोज रात्री झोपण्याआधी फक्त एक मिनिट म्हणायचं, प्रभू माझ्या हातून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा आणि माझं पारायण स्वीकारा.
ही एक मिनिटाची प्रार्थना पारायणाला प्रचंड शक्ती देते. आणि सगळ्यात मोठा नियम, पारायणाचा खरा नियम, अर्धवट सोडायचं नाही, कारण देव नेहमी भक्ताची बघा श्रद्धाच पाहतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या अशी ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.